माझ्या सासूबाई सांगतात मला घेतला का नाही बोलते. बघा माझी सासूबाई, छबी आई,
छोटी आई,
इकडे हिरू आई, बाबा जावा जावा जोडीला.
त्याच्यानंतर सकाळी पूजा श्री दत्तात्रय श्री विलास श्री कपिल.
कोणत्या ओय, तुका कुत्र्याला मारायला गेलती की तिकडे? हा कुत्री बित्री जाऊ ना तुझ्या. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि आज आहे प्रबोधिनी एकादशी. तर तुम्हा सर्वांना प्रबोधिनी एकादशीच्या व पंढरपूर यात्रेच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर मंडळी, प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असतो आणि त्या दिवशी पालखी सोहळा असतो, पंढरपूरची यात्रा असते त्याच्यामुळे. तर आमच्या गावामध्ये पंढरपूरच्या यात्रेचा सोहळा साजरा केला जातो. तर आता मी गावातच चालली आहे पालखी सोहळ्यामध्ये. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला आणि पालखी सोहळ्याचा आनंद घ्या. सो चला, आता संध्याकाळची वेळ आहे. मस्त, एक नंबर. चांगल्या राहा, चांगल्या आल्या भजन. हो, येते येते. अरे या पुरा क जावाशी मगारी देतान नाचा झाला ना हरिपाठाच्या सोबत मगारी दिल्यान काही. मग अशी कशी माळकरी लोक आई. माझ्या सासूबाई सांगतात मला घेतला का नाही बोलते. बघा माझी सासूबाई, छबी आई,
छोटी आई,
इकडे हिरू आई, बाबा जावा जावा जोडीला. आई लाजल्या.
हो, आम्ही
या माझ्या जावाशी.
आम्ही फेमस.
या या तिकडं, त्या जाऊ बाई तिकडं.
आम्ही फेमस जावाशी.
हा, फेमस जावाशी. चला, आता पालखी मस्त प्रदक्षिणा घालते मंदिराला. हे बघा, तुम्हाला बॅक साईडला दिसत असेल. हे बघा, हे आमच्या गावचं शिवमंदिर सगळ्यांना माहिती आहे, पण आज जो कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल त्यांना सांगते मी, शिवमंदिर आमच्या कोपरगावचं.
आमच्या पोरी आहेत सगळ्या खास आल्या पालखी सोहळ्यासाठी ना ताई? <laughs> नुसतं व्हाईट ड्रेसिंग करून झालं ना आज. बाबा बाबा, मंदिर एकदम भारी सजवले बा. देवाला जाम भारी सजवले ना आज भोले बाबाला. हो, मस्त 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 सजवले ना. ते गणेशाने सजवले काय हो? जाम भारी, मस्त, एकदम भारी वाटते.
हा. हाय.
जाऊ बाई. घेतला घेतला. तर मंडळी, आताच मी पालखी सोहळ्यातून जाऊन आलेली आहे. जवळ आमच्या गावात जी मराठी शाळा आहे ना, तिथेच अखंड हरिनाम सप्ताह बसवलेला आहे. तर आता पालखी सोहळा पटांगणामध्ये गेलेला आहे आणि मी आता घरी आली आहे, कारण की मला संध्याकाळची देवपूजा करायची आहे त्याच्यामुळे आणि मुलांसाठी जेवण बनवायचे. मी पुन्हा जाणार आहे गावामध्ये, सप्त्यामध्ये मी पुन्हा जाणार आहे. तर आता चपाती करते एका साईडला आणि एका साईडला भाजी बनवते यांच्यासाठी. तर आता भाजीमध्ये बनवणार आहे पनीर भुर्जी.
पटपट होऊन जाईल. मग जेवण वगैरे बनवलं ना की मग लगेच जाईन सप्त्यामध्ये मी. आणि अजून चिन्मय काय आला नाही आहे, 7:15 झालेले आहेत तरी चिन्मयचा यायचा काय पत्ता नाही आहे. त्याला फोन केला तो बोलला थोडंसं उशीर होईल मला यायला. तर तोपर्यंत सगळं माझं काम मी आवरते आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मी सप्त्यात जाणार आहे. ओके, सो चलो आता.
A few moments later.
Chinmay, कशी आहे पनीर भुर्जी? एक नंबर, दोन नंबर, कशी? एक नंबर. बाबा बाबा, पोट भरून जेव. दुसरी आहे भुर्जी घे, मग लागली तर. लकुली, मी आता जाऊन येते हा बाबू. लकुली, मी चपत्यातून जाऊन येते हा बाबू. दादा तुला मस्त चपाती देईल थोड्या वेळात. तू आता एक चपाती खाल्ली ना बाबू, दुसरी नंतर खा भूक लागल्यावर. तर चला मंडळी, आता जाऊन येते मंदिरातून मी. जेवण वगैरे आता सगळं बनवलं आहे, यांच्यासाठी पनीर भुर्जी बनवली आहे आणि चपात्या बनवल्यात. तर आता मी मंदिरात जाईन आणि तिथेच मग भगर आणि आमटी वगैरे खाऊन. सो चला, आता कीर्तन चालू असेल आणि मला कधीच जायला पाहिजे होतं, पण आता जेवण वगैरे बनवायचं होतं आणि चिन्मयला लागलेली भूक. चिन्मय बोलला मला जेवायला वगैरे देऊनच जा, मग तुला उशीर झाला तरी चालेल यायला. हे बघा, माळकरी माणसं आल्या ना भादवर्षा. तिकडे आण का, त्यांना पण दाखवतो. एकादशीचा फराळ खावलेले आहेत. हे बघा, आमच्या नंदेच्या जाऊबाई सगळ्या.
कवा आले तुम्ही? हा ग, वस्तीला ना? जा.
आणि आमच्या फराळ होता ते म्हणजे सौभाग्यवती अस्मिता रमेश घरत, माजी उपसरपंच.
बारकी बहिणीला हात द्या ना.
आणि संध्याकाळी साळुंके महाराजांची प्रवचनाची सेवा झाली.
तुमची बारकी बहीण बसली बाजूला तुमच्या. आई करता का नाही? माझी भाची बाबा बाबा वस्तीला आले ना?
उद्याचे कार्यक्रम आहे. उद्या द्वादशी, बुधवार आणि उद्या पहाटे काकड आरती होईल.
वस्तीला आले ना? त्याच्यान जेवू नको त्यावेळी तिथे आले. एक तिकडे बसले.
त्याच्यानंतर सकाळी पूजा अभिषेक श्री दत्तात्रय काशीनाथ पाटील, श्री विलास अमृत घरत, श्री कपिल रंजन पाटील.
कोणत्या? ओय, तू कुत्र्याला मारायला गेलती का तिकडे? हा, कुत्री बित्री जावता ना तुझ्या? नाही गं?
उद्या गायत्री कीर्तनाची सेवा आहे.
कुत्री चावलेली ग, कुत्री बित्री जावायला लागली आपल्याला, कसा व्हायचा?
परमपूज्य बालयोगी गंगानाथ महाराज परमपूज्य बालयोगी गंगानाथ महाराज सौजन्य आहे श्री दत्तात्रय काशीनाथ पाटील.
काय जावली ती पाहायला लागली. बाबा बाबा, माझ्या भाषेचा मर्डर केलता कुत्रीने.
आणि उद्याचे अन्नदाता आहेत वैकुंठवासी हबप सखुबाई घरत, यशोदाबाई सूर्यकांत घरत यांच्या स्मरणार्थ हरिभक्त परायण सूर्यकांत चंद्र घरत, विलास अमृत.
कवडी इंजेक्शन घेतले? 6, 8, 14 देवाला म्हणजे होती तुझ्या, तेव्हा जाशील कुत्र्यांच्या जवळ. आवडी चावले कुत्री बाबा बाबा, डेंजर पैसे बस एकदम थोडीशी बस.
मान
आमची सुनबाई मस्त आमटी घेऊन आले.
सर्वांनी आवर्जून राहायचं.
नाही गो सुनबाई, हे तुझा पहिलाच सप्ताह असेल ना? हो, पहिलाच ना? कसा वाटला मग?
फराळ केले असेल.
आमची नवीन सुनबाई मस्त जेवण वाढायचं काम करते बाबा बाबा. या मंडळी फराळ करायला चला एकादशीचा.
तेवढी.
बघा चालले, त्यांनी त्याला मांडी घेतली. याचं म्हणणं असं तू मला मांडी उजे. आता योगा आऊसा याचा वजन आवरा की याच्या वजनावर माझं वजन नसेल, याला काय मांडी उजव मशाल आहे. चला मंडळी, आता हे आणि मनुष्य आले की मग आपला ब्लॉग मी कंटिन्यू करते. आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये भरपूर असा आवाज येत असेल तर कूलर चालू केला आहे, कारण की जाम मच्छर चावते. आता थंडीचे दिवस आले ना मंडळी, कुठून मच्छर येतो काय माहिती, भयंकर मच्छर घरामध्ये आणि असं चावतो ना डेंजर एकदम, मलेरिया होईल, बाकी काही नाही. <laughs> नाच ना, नाच नाच्या, नाच नाच, शर्मा तर की बेटा तू. मंडळी मंडळी, आवडी थंडी लागते ना बाबा, डेंजर काम आहे थंडीचा. चिन्ह तुला थंडी नाही लागत? कूलर जवळ उठून बसले हो, कूलरच्या जवळ बसलो ना असं कापते म्हणून आवडी थंडी लागते. थांब रे बमच्या, थांब, त्या बसते. तुला पण थंडी लागते? थंडी लागली तुला पण? बाबा घाबरले हो. थंडी लागली तुला? चल, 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 थंडी लागली, थंडी लागली.
तुझं काय रे?
तुला की जात
ये ते नाही ये येत.
तर मंडळी, आता हे बघा, चिन्मय पण झोपला, मोनिश पण गेला झोपायला, कारण की खूप जास्त थंडी लागते. त्याच्यामुळे मोनिश तर थांबला पण नाही, जेवल्याबरोबर लगेच वरती पळाला तो झोपायला. इतकी थंडी लागते ना की हॉलमध्ये बसवत नाही, एवढी थंडी लागते. ते कूलर पण चालू आहे आणि नुसतं ते लाद्या इतकं थंड जळत नाही या मार्बलच्या. बापरे बाप, असं वाटतं की बर्फावरती उभे होत आपण. तर व्लॉगचा करते मी एंड. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.